स्वराज्याचे स्वप्न जिजाऊंनी पाहिलं आणि त्या स्वप्नाची पूर्तता छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. निजाम, मुघल, आदिलशाह अशा अनेक शत्रूंशी दोन हात करून स्वराज्याचं तोरण शिवरायांनी बांधलंच. आजवर आपण अनेक ऐतिहासिक पटात शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा पाहिली. थोर इतिहासकारांनी त्यांच्या विविध कादंबऱ्यांतून, लिखाणांतून जे काही लिहिलंय ते देखील आपण वाचलं. आता पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर आपण छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास पाहणार आहोत. दिग्दर्शक राकेश दुलगस यांनी छत्रपती संभाजी या चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास प्रेक्षकांसाठी घेऊन आलेत. छत्रपती संभाजी हा चित्रपट दोन फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. खरं तर हा चित्रपट दोन हजार चौदा सालीच प्रदर्शित होणार होता, परंतु सेन्सॉर बोर्डाच्या कचाट्यात अडकल्यामुळे हा चित्रपट इतकी वर्ष रखडला. पण सुदैवाने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट मोठ्या पडद्यावर आलाय. या चित्रपटात काय काय दाखवलंय हेच मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. तर आजवर अनेक चित्रपट आणि मालिकांमधून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा प्रेक्षकांच्या भेटीला आला. प्रेक्षकांनीही या कलाकृतींना भरभरून प्रतिसाद दिला. छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट सांगणारा छत्रपती संभाजी हा चित्रपट आजच्या तरुण पिढीला नक्कीच प्रेरित करणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाला आणि बलिदानाला खरंच जगाच्या इतिहासात तोड नाही. संकटाला निर्भीडपणे सामोरे जात पराक्रमाच्या जोरावर अल्पकाळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि संरक्षण करणाऱ्या पराक्रमी राजाचा जीवनपट हा छत्रपती संभाजी या चित्रपटात उलगडण्यात आलाय. मुळात जगभरातील प्रेक्षकांना छत्रपती संभाजी राजांचा पराक्रम हा समजावा यासाठी हा चित्रपट मराठीसह हिंदी, तमिळ, तेलुगू आणि इंग्रजी या विविध भाषांमध्ये देखील प्रदर्शित करण्यात आला आहे. या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज एक उत्तम राजकारणी कसे होते, समाजकारण आणि धर्मकारण याबद्दल त्यांचं किती ज्ञान होतं, अतिशय कमी वयामध्ये त्यांनी बऱ्याच भाषांवरती प्रभुत्व मिळवलं होतं, ते कसं मिळवलं याबद्दल या चित्रपटामध्ये सांगण्यात आलंय. राजकारण, मुत्सद्देगिरी, समाजकारण, धर्मकारण यांच्यात मुरलेले छत्रपती संभाजी महाराज रणांगणावरचे शेर होते. स्वराज्यनिष्ठा, शौर्य, धैर्य अशा अनेक अंगाने अनेक मोहिमा त्यांनी फत्ते केल्या. छत्रपती संभाजी महाराजांचा हा प्रेरणादायी इतिहास या चित्रपटामध्ये तरुण पिढीला पाहता येणार आहे. राजकारणातील डावपेच, गनिमी कावा या जोरावर छत्रपती संभाजी महाराजांनी सलग नऊ वर्ष मुघल, आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतर अंतर्गत शत्रूंशी लढा दिला. स्वराज्याला टिकवलं आणि वाढवलं. दुर्दैम्य इच्छाशक्ती आणि अजोड पराक्रमाच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर त्या साम्राज्याचा विस्तार केला. तो कसा केला याची अनेक उदाहरणं या चित्रपटामध्ये अगदी उत्तमरित्या हाताळली आहे आणि उत्तमरित्या दाखवली आहे. तर मगाशी मी म्हणाले की दहा वर्षापूर्वी खरं तर हा चित्रपट चित्रित झाला आणि प्रदर्शित देखील होणार होता. त्यानुसार तांत्रिक बाबी, शूटचे लोकेशन्स हे त्या पद्धतीने देखील दिग्दर्शकांनी उत्तमरित्या मांडले आहेत. मुळात आजवर आपण वाचलंय, थोरा मोठ्यांकडून ऐकलंय, औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळी जेरबंद केलं त्यावेळी त्यांच्यावर अमानुषपणे मारहाण केली, त्यांना प्रचंड वेदना दिल्या, परंतु तरीही या शूर मराठा योद्ध्याच्या डोळ्यात मृत्यूच्या भीतीचा लवलेश देखील दिसत नव्हता. केवळ त्यांच्यासाठी स्वराज्य, हिंदू धर्म, छत्रपती शिवराय आणि जिजाऊ यांची शिकवण डोळ्यात आगीसारखी तळपताना दिसत होती. या सर्व ऐकलेल्या गोष्टी खरोखरच अभिनेते शशांक यांनी संभाजी महाराजांची भूमिका साकारताना अतिशय उत्तमरित्या ही हाताळली आहे. त्यांना होणाऱ्या यातना पाहून डोळ्यात अश्रू प्रेक्षकांच्या येतील देखील आणि प्रसंगी डोळ्यात औरंगजेबाविषयी जो संभाजी महाराजांच्या डोळ्यात राग आहे, जो आगीसारखा तळपतोय, ते पाहताना प्रेक्षकांचा देखील राग अनावर होणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी जवळपास एकशे वीस लढाया त्यांच्या कारकिर्दीत लढल्या आणि एकाही लढाईमध्ये त्यांना अपयश आले नाही. या ऐतिहासिक पटात देखील छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लढाया लढल्या त्या दाखवण्यात आल्यात. आता इतर कलाकारांच्या अभिनयाबाबत बोलायचं तर प्रमोद पवार, रजित कपूर, दिलीप ताहिल, Mrinal Kulkarni, मोहन जोशी, भरत दाभोळकर, लोकेश गुप्ते, बाळ धुरी, अमित देशमुख, कैलासवासी आनंद अभ्यंकर, प्रिया गमरे या कलाकारांनी देखील त्यांच्या उत्तम अभिनयाचं सादरीकरण या छत्रपती संभाजी चित्रपटामध्ये केले. आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि त्यांची गादी पुढे नेणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा पुन्हा एकदा या चित्रपटातून मांडण्यात दिग्दर्शकांना नक्कीच यश आलंय, यात शंकाच नाही. तुम्ही जर छत्रपती संभाजी हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की चित्रपटगृहात जाऊन पहा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटतो याची प्रतिक्रिया कमेंटद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह. पण त्याआधी तुम्ही जर महा एम टी बीच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करा आणि हा व्हिडिओ आणि असे बरेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर ते लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.